सर्वप्रथम आमच्या मंदिरतर्फे सहर्ष स्वागत करतो. आपण या कॅलेंडरच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये आमच्या मंदिराला भेट दिली त्याबद्दल आपले सहर्ष स्वागत करतो. आणि इथून पुढची रूपरेषा काय ते आपण सांगावी काय.
आता काय ते बघू, त्याच्यात काय माहित नाही.
ठीक आहे, म्हणजे हेच कॅलेंडरचा विषय फक्त.
काय माहिती आता काय सांगणार, कॅलेंडरचाच विषय वाटायचा
हा हा.
हे दरवर्षी करता आपण.
होय होय, एक प्रोग्राम असतो हा.
दरवर्षी.
हे दक्षिण भारत आपल्या दिगंबर
हां,
ते ठरवून झाली कुठं दोन तीन दिवस आधी जर कार्यक्रमाचे रूपरेषा आखली असती तर ठरवून सगळ्यांना झालं असतं.
जैन कासार समाजाचे संस्थेचे जे वेगवेगळे उपक्रम आहेत त्यातला हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. गेले तीन वर्ष आम्ही हे मासिक प्रकाशित हे दिनदर्शिका प्रकाशित करतोय. पहिल्या वर्षी दोन हजार छापले होते, दुसऱ्या वर्षी अडीच हजार, यावेळेला तीन हजार कॅलेंडर छापले. महाराष्ट्रात सगळीकडे वितरण झालेलं आहे या कॅलेंडर. या कॅलेंडरमध्ये जैन सगळे सण, तीर्थंकरांचे पंचकल्याणिक, त्यांची कल्याणिक, सगळी कल्याणिक कधी आहेत काय आहे याची सगळी नोंद यात आहे.
तिथी मिती सगळे आहेत म्हणजे शांतीसागर कॅलेंडरच्या प्रमाणे थोडक्यात.
हो हो. आणि त्याशिवाय काही महत्त्वाचे हिंदू सण तेही त्यात आम्ही नमूद केलेले आहेत. यावर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आम्ही हे कॅलेंडर मोफत वाटतो. मोफत वाटतो म्हणजे संस्थेचे पैसे नाही घेत आम्ही, उलट संस्थेला पैसे जमा होतात.
अच्छा,
हां, कसे होतात की जाहिरातीच्या स्वरूपात आम्ही पैसे गोळा
देणगी
ॲडव्हर्टाइजमेंट.
करतो. ही जी खालची जाहिरात आहे ती यावर्षी वरची जाहिरात अडीच अडीच हजार रुपयाला आम्ही देतो. आणि त्याशिवाय प्रत्येकाचे वाढदिवस किंवा कोणाचा ॲनिव्हर्सरी असेल तर त्याचे फोटो आम्ही देतो, त्याच्यासाठी आम्ही पाचशे रुपये घेतो.
वाढदिवस.
बरोबर,
असे आम्हाला यावर्षी चौसष्ट मेंबर मिळाले. त्यामुळे कॅलेंडरचे पैसे शिल्लक राहिले.
भरपूर हजार मिळाले त्यामुळं
छान छान उपक्रम आहे आणि काहीतरी
आणि
आणि पुन्हा तयारी असतील.
नवीन
आणि या आता असाच प्रतिसाद जर आम्हाला मिळाला तर हे आम्ही जे सहा सात पाणी पाणी कॅलेंडर काढलं आहे ते पुढच्या वर्षीपासून आम्ही बारा पाणी कॅलेंडर काढायचा विचार आहे.
पाठ पूर्ण करा.
हो, आता एक पहिलं पान आम्ही जे ठेवलं आहे ते संस्थेची माहितीसाठी सातवं पान आहे. संस्थेची सगळं माहिती आहे, आमचे जे सगळे उपक्रम आहेत ते सगळे उपक्रम यात लिहिलेले आहेत. त्यानंतर आमचे जे पदाधिकारी महाराष्ट्रभर आहेत त्यांची नावं पण दिले, त्यांचे फोन नंबर ठेवलेले आहेत. आम्ही महिला कल्याण समिती सुरू केले, त्यांचे पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. जैन कासार युथ फोरमही आम्ही गेल्या वर्षी या ह्याच्यात सुरू केला पुण्याला, आणि त्याचे पदाधिकारी परवा सांगलीच्या अधिवेशनात डिक्लेअर केले, त्यांची पण नावं यात दिलेली आहेत. आता बारा पाणी अंक जर झाला तर त्यावेळेला प्रत्येक जिल्ह्याचे कार्यकारिणी छापायचा आमचा विचार आहे.
छान छान.
याच्या पहिल्या पानावर माझे आपल्याकडे बरेच कासार समाजाचे लोक, आता तुम्ही मंदिरात रोज येता, पण बरेच लोक असे आहेत की त्यांना मंदिरात रोज येणं शक्य होत नाही.
किंवा येऊ शकत येत नाही, सवय नाही, तर त्यांच्यासाठी मंदिरात आल्यानंतर काय म्हणायचं, पूजे दर्शन कसं घ्यावं आणि दर्शन याची यात ते छापलेलं आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही मराठी बौद्ध सामायिक छापलं होतं मागच्या बाजूला, यावर्षी हे छापलेलं आहे. पुढच्या वर्षी जर बारा पाणी जर कॅलेंडर झालं तर आणखी अनेक गोष्टी आम्हाला आपल्या जैन धर्मासंबंधीच्या माहिती देता येईल.
नक्की नक्की.
आणि घराघरात पोचते होते.
हा.